नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला आशा आहे तुम्हाला माझ्या स्टोऱ्या आवडत असतील आणि आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कामिनी भाग 16. रेश्मा आणि सचिनच्या लग्नाची तारीख पुढील महिन्याची ठरवण्यात आली, त्यामुळे सगळेच आनंदात होते. दरम्यानच्या काळात साक्षी गरोदर असल्याचे कळल्याने घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवाय आजपासून कामिनीच्या परीक्षांना सुरुवात होणार असल्याने तिला थोडे टेन्शन आले होते. तिने लवकर उठून आवरलं. सुधीर तिच्यासाठी कॉफी घेऊन आला. कामिनी, ही घे कॉफी, सुधीर तिच्या हातात कप देत म्हणाला. कामिनी कॉफी घेऊ लागली. झालाय ना सगळा अभ्यास? त्याने विचारलं. हो, पण टेन्शन आलंय, कामिनी म्हणाली. Don't वरी, भेटलाय ना तुला रायटर, आणि तोही क्लास टॉपर आहे. छान पेपर सोडवेल तो. तू फक्त अचूक उत्तर सांग, सुधीर म्हणाला. हो, कामिनी म्हणाली. ऑल the best, Sudhir म्हणाला. Thank you, कामिनी म्हणाली. चल निघूया, वेळेत पोचायला हवं, सुधीर म्हणाला. हो चला, कामिनी म्हणाली आणि मग तिने बॅग आणि व्हाईट केन घेतली आणि मग दोघेही हॉलमध्ये आले. आई कामिनीसाठी दही साखर घेऊन आली. आई, येतो आम्ही, कामिनी म्हणाली. हो, हे दही साखर खाऊन घे आणि चांगला पेपर दे, अजिबात घाबरू नको, आई म्हणाली आणि तिने कामिनीला दही साखर खाऊ घातलं. नंतर मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन कामिनी आणि सुधीर घराबाहेर पडले. अहो, तुम्ही बोलले का सुधीरसोबत? आईने विचारलं. नाही, बोलतो आज संध्याकाळी, बाबा म्हणाले. बरं ठीक आहे, पण आठवणीने बोला, आई म्हणाली. हो बोलतो, बाबा म्हणाले. बाबा, कशाबद्दल बोलताय तुम्ही? रेश्माने विचारलं. अगं, कामिनीला परत बघता येईल का हे बघण्यासाठी सुधीरला घेऊन जायला सांगतो डॉक्टरांकडे, बाबा म्हणाले. वाव बाबा, खरंच किती भारी ना, भारी आयडिया आहे, मला फार आवडली, रेश्मा आनंदून म्हणाली. बोलतो मी सुधीरसोबत, बाबा म्हणाले. हो बोला, मी येते आता. आई, वहिनीची काळजी घे हां, रेश्मा म्हणाली. हो गं माझी आई, आई म्हणाली आणि मग रेश्मा स्माईल देत घराबाहेर पडली. कॉलेजमध्ये गेल्यानंतर कामिनीच्या परीक्षेला सुरुवात झाली. ठरल्याप्रमाणे तिचा ज्युनियर चिराग तिला पेपर सोडवून देणार होता. कामिनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगत होती, त्याप्रमाणे चिराग उत्तर लिहित होता. शिवाय चिराग हुशार असल्याने तो चुका कमी करणार होता हे मात्र निश्चित होतं. त्यामुळे कामिनीलाही खूप छान वाटत होतं. ती आत्मविश्वासाने उत्तरं देत होती. दुपारी चैतन्य लेक्चर झाल्यानंतर घरी परतला आणि फ्रेश झाला. साक्षी निवांत झोपली होती. त्याने तिच्याकडे बघितलं आणि तिच्याजवळ जाऊन बसला. चैतन्याच्या मनात विचार झळकला, जागी असताना किती चिडचिड करते ही, आणि आता लहान लेकराप्रमाणे शांत झोपली आहे. वेडी, पण काहीही म्हणा, हक्काने रागवते, चिडचिड करते, साहजिकच आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये एकमेकांना वेळ देता आला नाही म्हणून मॅडमची चिडचिड होत असेल, पण आता नाही. आता तिच्यासोबत आमचं बाळ पण आहे. आता दोघांनाही वेळ द्यावा लागेल, नाहीतर दोघेही रुसून बसतील. तो गालातच हसला आणि बाहेर हॉलमध्ये निघून गेला आणि TV बघत बसला. थोड्या वेळात डोअरबेल वाजली तेव्हा चैतन्याने दरवाजा उघडला. कामिनी आणि सुधीर घरी परतले होते. अरे वा, झाला वाटतं पेपर, चैतन्य म्हणाला. हो भाऊजी, कामिनी म्हणाली. कसा होता पेपर? चैतन्याने विचारले. छान होता, ती म्हणाली. Okay good. Sudhir, तू या वेळेला घरी काय करतोय? कंपनीत काम नाही का आज? चैतन्य म्हणाला. अरे एक फाईल विसरलो होतो, ती घेऊन जातो कंपनीत, सुधीर म्हणाला. बरं बरं ठीक आहे. कामिनी, तू पण फ्रेश हो, चैतन्य म्हणाला. सुधीर आणि कामिनी दोघेही रूममध्ये निघून गेले. कामिनी फ्रेश व्हायला निघून गेली. पेपर जरी सोडवला असला तरी मनात मात्र थोडीशी भीती मात्र होतीच, कारण तिने जरी उत्तरं सांगितली तरी चिरागने जशास तशी लिहिली असतील का याचा विचार तिच्या डोक्यात सारखा येत होता. विचार करत करतच ती फ्रेश झाली आणि तेवढ्या सुधीरने तिला हाक मारली. कामिनी, अजून किती वेळ लागणार आहे? आले आले, ती म्हणाली आणि मग बाथरूममधून बाहेर आली. अगं काय हे, किती वेळ? सुधीर म्हणाला. फ्रेश होण्यासाठी इतकाच वेळ लागतो सुधीरराव, कामिनी म्हणाली. हो, मग आता थोडा वेळ आम्हाला पण द्या, तो तिला जवळ ओढत म्हणाला. सुधीर, तुम्हाला कंपनीत जायचं होतं ना, मग आता टाइमपास का करताय? कामिनी म्हणाली. थोडा उशिरा जाईन मी, पण त्याआधी तुझ्याकडून काहीतरी पाहिजे मला, सुधीर तिला आणखी जवळ घेत म्हणाला. सुधीर, काय मस्ती सुचते तुम्हाला? जा बघू लवकर कंपनीत, मी खूप थकले, मलाही आराम करायचा आहे. परवा पेपर आहे, अभ्यास पण करावा लागेल. थोडा सोडा बघू मला, ती लाजून म्हणाली. आता रोज नवीन बहाणे शोधणार तू. आता परीक्षा आहेत, नंतर रेश्माचं लग्न आहे आणि नंतर वहिनीची डिलिव्हरी आहे. मी काय बाबा गरीब नवरा, माझ्यासाठी तर तुला वेळच नाही, तो हिरमुसून म्हणाला. बस हं बस, नौटंकी पुरे आता, कंपनीत जायला उशीर होतोय, निघा लवकर, कामिनी म्हणाली. येतो, पण रात्री मी तुला सोडणार नाही, सुधीर म्हणाला. बरं या आता, मी पण आराम करते, कामिनी म्हणाली. सुधीर कामिनीचा निरोप घेऊन परत कंपनीत जाण्यासाठी रवाना झाला. कामिनी पण थोड्या वेळाने झोपली. चिराग घरी परतत असताना वाटेत 2-3 जणांनी त्याला अडवलं. तसा तो घाबरला. त्या माणसांनी त्याची गाडी अडवल्यामुळे तो चांगलाच घाबरला. कोण आहात तुम्ही आणि माझ्या बाईकला का अडवलं? चिरागने विचारलं. काळजी करू नको, आम्ही काही तुला मारणार वगैरे नाहीत, पण एक मोलाचा सल्ला देण्यासाठी अडवलं. आता ते ऐकायचं की नाही ते तू ठरवायचं, एक माणूस म्हणाला. म्हणजे कशाबद्दल बोलताय तुम्ही? चिरागने घाबरतच विचारलं. तुझ्या मुलीला पेपर सोडवून देतोय ना, त्या मुलीला पेपर सोडवून द्यायचे नाही, नाहीतर परिणाम खूप वाईट होतील, तो माणूस म्हणाला. एक मिनिट, तुम्हाला कसं माहिती की मी कोणाला तरी पेपर सोडवून देतोय? चिरागने घाबरतच विचारलं. ए, जास्त शहाणपणा करायचा नाही, जेवढं सांगितलं तेवढं नीट ऐकायचं. जर का तू ऐकलं नाही तर मग तुझं पूर्ण घर उद्ध्वस्त करून टाकू, तो माणूस रागानेच म्हणाला. तुम्ही घरच्यांना का मध्ये घेताय? चिरागने विचारलं. जेवढं सांगितलं तेवढं करायचं, नाहीतर घरच्यांना विसरून जायचं. जर तू त्या कामिनीला पेपर सोडवून दिला तर तुझं घर उद्ध्वस्त करू, समजलं? तो माणूस म्हणाला. आता मात्र चिराग चांगलाच घाबरला. ती माणसं कोण आहेत ते सुद्धा त्याला माहीत नव्हतं आणि तो उगाच असं कोणासाठी पण त्या माणसांसोबत पंगा घेऊ शकणार नव्हता. त्यामुळे तो घाबरतच म्हणाला, ठीक आहे, नाही करणार मी तिला मदत, पण तुम्ही प्लीज माझ्या घरच्यांसोबत काही करू नका. मी आजच तिला नकार कळवतो. ठीक आहे, तू जाऊ शकतो, तो माणूस म्हणाला. आता मात्र चिरागने एक सुस्कारा सोडला आणि बाईक घेऊन तिथून पळ काढला. संध्याकाळी सुधीर घरी आला आणि फ्रेश होऊन बाबांना भेटण्यासाठी गेला. बाबांनी आज त्याला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं म्हणून बोलवलं होतं. बाबा, तुम्ही बोलवलं? सुधीरने विचारलं. हो रे, ये ना, बस, बाबा म्हणाले. सुधीर मस्त सोफ्यावर जाऊन बसला. बाबांनी बोलायला सुरुवात केली. सुधीर, कामिनीचा पेपर कसा गेला? बाबांनी विचारलं. छान गेला, खुश होती ती आज. परवा पेपर आहे, त्याचा अभ्यास करत आहे, सुधीर म्हणाला. चांगली गोष्ट आहे, बाबा म्हणाले. तुम्हाला काय बोलायचं होतं? सुधीरने विचारलं. कामिनी संदर्भात बोलायचं होतं. आता तुम्ही दोघंही व्यवस्थित संसाराला लागले. शिवाय कामिनीचं शिक्षणही चांगलं सुरू आहे. सगळेच आनंदात आहेत. पण काही दिवसांपूर्वी तुझ्या आईला आणि मला काहीतरी सुचलं आणि दोघांचीही त्या विचारांवर मतं जुळली, म्हणून आम्ही हा विषय तुझ्यासोबत बोलण्याचं ठरवले, बाबा म्हणाले. बोला ना बाबा, सुधीर म्हणाला. सुधीर, आमचा असा विचार चालू होता की तू कामिनीला ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे घेऊन जावं आणि तिला परत बघता येईल की नाही या संदर्भात विचारपूस करावी. आपण तिला बघता यावं यासाठी काही प्रयत्न करायला काय हरकत आहे ना? बाबा म्हणाले. हो बाबा, मी पण हाच विचार करत होतो. तिचे पेपर झाले की तिला घेऊन जाईन डॉक्टरांकडे. माझ्या मित्राच्या ओळखीतले एक चांगले डॉक्टर आहेत, सुधीर म्हणाला. हो चालेल, पण नक्की घेऊन जा. काही झालंच तर चांगलं होईल, बाबा म्हणाले. हो बाबा, ती खूप मेहनत आणि हुशार आहे, पण दुर्दैव इतकंच की ती बघू शकत नाही. तिला खूप वाईट वाटलं असेल, पण ती कधी बोलून दाखवत नाही. म्हणून मलाही वाटतं की आपण काहीतरी करायला हवं, सुधीर म्हणाला. तू घेऊन जा तिला डॉक्टरांकडे, बघूया काही मार्ग निघतो का, बाबा म्हणाले. हो बाबा, सुधीर म्हणाला. बाकी कंपनीचं काम कसं सुरू आहे? बाबांनी विचारलं. चांगलं सुरू आहे. मध्यंतरी खूप लॉस झाला आपला, पण आता छान सुरू आहे सगळं, सुधीर म्हणाला. अरे वा, छान, बाबा म्हणाले. चला बाबा, येतो मी. कामिनीचा अभ्यास कुठपर्यंत आला ते बघतो, सुधीर म्हणाला. बाबांनी होकारार्थी मान हलवली आणि मग सुधीर त्याच्या रूममध्ये निघून गेला. रूममध्ये पाऊल टाकताच कामिनीचं बोलणं त्याच्या कानावर पडलं. तू असा वेळेवर मला कसं सांगू शकतो चिराग? आता माझा पेपर कोण लिहिणार?
प्लीज पेपर सोडवायला मदत कर मला, नाहीतर मी परीक्षेत नापास होईल, कामिनी विनवणी करत होती. सुधीर तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. फोनवर बोलून झाल्यावर तिने फोन ठेवला, पण आता मात्र तिच्या चेहऱ्यावर चिंता पसरली होती. तो रूममध्ये आला आणि तिच्याजवळ जाऊन बसला. काय झालं कामिनी, तुझा चेहरा का असा दिसतोय? सुधीरने विचारलं. तशी कामिनी रडायला लागली आणि म्हणाली, सुधीर, चिरागने मला पेपर लिहून द्यायला नकार दिलाय. आता मी काय करू? मी नापास होणार आता. व्हॉट? असा अचानक कसा नाही म्हणू शकतो तो? आज तर त्यानेच पेपर सोडवला ना, मग मध्येच काय झालं त्याला? तू विचारलं नाही का त्याला? सुधीर रागानेच पण शांतपणे म्हणाला. तो म्हणत होता की माझी मदत करून त्याला कुठलीच रिस्क घ्यायची नाही. नक्की काय म्हणायचं होतं त्याला? मी अंध आहे ही माझी चूक आहे का? आता माझं कसं होणार? ती रडतच बोलत होती. कामिनी, अगं शांत हो, रडून काही होणार आहे का? आपण करू काहीतरी. परवा आहे ना पेपर, करू आपण काहीतरी. तू शांत हो आणि अभ्यास कर, सुधीर तिला समजावत म्हणाला. सुधीर, मला खूप टेन्शन आले, ती म्हणाली. बरं ठीक आहे, तू टेन्शन घेत बस, मी जातो जेवण करायला. दादाने मस्त पुरी भाजी बनवली आहे, आम्ही गरमागरम जेवतो, तू रडत बस, सुधीर म्हणाला. मला सोडून जेवणार का तुम्ही? ती डोळे पुसत म्हणाली. हो, तू रडते म्हणून मी का अन्नावर राग काढू? माझी पुरी भाजी चिडेल माझ्यावर, मग माझं पोट बिघडेल आणि मला ते व्हायला नकोय, सुधीर म्हणाला. सुधीर, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला पुरी भाजी महत्त्वाची वाटते का? कामिनी रागानेच म्हणाली. तसं नाही गं, मला एवढंच म्हणायचं आहे की टेन्शन घेऊन काही उपयोग नाही, सुधीर म्हणाला. मग काय करू? तिने विचारलं. तू सगळं माझ्यावर सोडून दे, मी बघतो काहीतरी. काहीही होणार नाही, सगळं ठीक होईल, सुधीर तिला आश्वासन देत करत म्हणाला. ठीक आहे, तुम्ही आहात ना माझ्यासोबत, मग काही टेन्शन नाही, कामिनी म्हणाली. That's like a good girl, तो कौतुकाने म्हणाला. चला जाऊया बाहेर, सगळे वाट बघत असतील, कामिनी डोळे पुसत म्हणाली. हो चल, सुधीर म्हणाला. दोघेही नंतर बाहेर निघून गेले, पण सुधीर मात्र या प्रकरणावर काय उपाय करता येईल याचा विचार करू लागला. थोड्या वेळाने सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. साक्षी कौतुकाने म्हणाली, खूप छान झाली आहे पुरी भाजी, मस्त. Thank you my dear wife, Chaitanya म्हणाला. आई, आज सूर्य पश्चिमेकडून उगवला वाटतं, याचं पाऊल किचनकडे वळालं, साक्षी म्हणाली. अगं आता गरोदर आहेस ना तू, मग आता मस्त सगळे लाड पुरवून घे, हीच संधी असते नवऱ्याकडून हौशी पूर्ण करून घेण्याची, आई म्हणाली. बघितलंस का आई, आता ही हिच्या सुनेला शिकवत आहे नवऱ्याचं कसं टक्कल पाडायचं, बाबा थट्टेने म्हणाले. अहो तुम्ही गप्प बसा, मी माझ्या सुनेसोबत बोलते, तुमचा काय संबंध इथे, तुम्ही जेवण करा मस्त, आई म्हणाली. आई बाबा, पुरी भाजीमुळे दादा वहिनींचं भांडण मिटलं, पण तुम्ही का वाद घालताय आता? सुधीर डोक्यावर हात मारत म्हणाला, काही नाही रे, गंमत करतोय. अशी लुटुपुटूची भांडणं ही नवरा बायकोमध्ये व्हायलाच हवी, त्यामुळे प्रेम वाढतं, बाबा म्हणाले. हो का? असं जर काही असेल तर मग मला तुमच्याकडून ट्रेनिंग घ्यावी लागेल, सुधीर बाबांना डोळा मारत म्हणाला. हो सुधीर, आजकाल खूपच प्रेम येतंय कामिनीवर. तू म्हणत असशील तर आमच्यासोबत तुमचं पण हनीमूनचं तिकीट बुक करू का? रेश्मा चिडवत म्हणाली. मला काही प्रॉब्लेम नाही, पण कामिनी, सुधीर म्हणाला. तशी कामिनी लाजून म्हणाली, अहो काय बोलताय तुम्ही, सगळे समोर बसलेले आहेत, जेवा ना गुपचूप. आजी मस्करी करत म्हणाली, लाजली ग बाई पोर, कुणाची दृष्ट नको लागायला, हो ना? आज सगळं कसं आनंदात आहेत. कुणाची दृष्ट नको लागायला माझ्या सुखी कुटुंबाला, असेच सगळे आनंदात राहायला हवे, आई म्हणाली. आज खूप दिवसांनी चिमणे कुटुंबीय आनंदात होते. सुधीर आणि कामिनी मात्र थोडे टेन्शनमध्ये होते. कामिनीला पेपर देता येईल की नाही याची चिंता भेडसावत होती. दुसऱ्या दिवशी कामिनी आणि सुधीर कॉलेजमध्ये प्रिन्सिपल सरांना भेटण्यासाठी गेले. कामिनीने घडलेला प्रसंग प्रिन्सिपल सरांना सांगितला. प्रिन्सिपल सर चकित झाले. कामिनी, चिरागने पेपर न सोडवण्यामागचं काही कारण सांगितलं आहे का? म्हणजे आपल्याला पुढे काहीतरी करता येईल, सर म्हणाले. नाही सर, कारण तसं सांगितलं नाही, पण त्याच्या आवाजावरून तो घाबरलेला वाटत होता, कामिनी म्हणाली. कुणी धमकावलं तर नसेल ना त्याला? तुझी कोणासोबत काही दुश्मनी वगैरे? प्रिन्सिपल सर म्हणाले. सर, काय बोलताय तुम्ही? ती कुणासोबतच जास्त बोलत नाही, मग तिची कुणासोबत दुश्मनी कशी असेल? सुधीर म्हणाला. सहज विचारलं, कारण त्याने पेपर द्यायला नकार दिलाय आणि आता कामिनीला कुणी रायटर मिळेल असं मला तरी वाटत नाही, प्रिन्सिपल सर म्हणाले. सर, मग आपण यावर एक तोडगा काढला तर? सुधीरने विचारलं. कसला तोडगा? सरांनी विचारलं. कामिनीचा पेपर रायटर मी बनलो तर? म्हणजे बघा ना, चिरागसोबत जे काही घडलं ते इतर कोणासोबत मग घडणार नाही आणि कामिनीचाही पेपर सोडवून देईल होईल आणि मला पेपर सोडवून द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त तुमची परवानगी हवी आहे, सुधीर म्हणाला. तुम्ही काय बोलताय ते कळतंय मला, पण आम्ही फॅमिली मेंबरला पेपर लिहायला परवानगी देऊ शकत नाही, सर म्हणाले. सर, मग मी आता काय करायचं? इतकी मेहनत घेऊन अभ्यास केलाय मी आणि फक्त अंध आहे म्हणून माझ्या वाटेत इतके अडथळे यावे का? आधी तर पेपरसाठी रायटर मिळत नव्हता, मग कसा तरी चिराग भेटला, त्याने एक पेपर सोडवला, पण आता त्यानेही नकार दिला. तुम्ही फॅमिली मेंबरला पेपर सोडवू देत नाही यामागचं कारण तर मला माहीत नाही, पण मग माझ्यासारख्या अंध विद्यार्थ्यांना शिक्षणाचा आणि परीक्षा देण्याचा अधिकार नाही का? तुम्हीच सांगा सर, अशा वेळी मी काय करायचं? माझ्या आयुष्यात कायम अंधकार राहील असं समजायचं का? कामिनी म्हणाली. आतापर्यंत ती सारं काही निमूटपणे ऐकून घेत होती, पण आता मात्र भावनांचा स्फोट झाला आणि मनातलं सगळं बाहेर आलं आणि तिच्या बोलण्याने प्रिन्सिपल सर विचारात पडले. सुधीर कामिनीचं हे रूप पहिल्यांदाच बघत होता.
पहिल्यांदाच तिने स्वतःसाठी स्टँड घेतला होता. बराच वेळ गेला आणि मग प्रिन्सिपल सर म्हणाले, मिस्टर सुधीर, मी सायंकाळी तुम्हाला सगळं कळवतो. एकदा याबाबतीत मॅनेजमेंटसोबत मीटिंग घेतो आणि मग जो काही निर्णय होईल तो कळवतो. ओके सर, चालेल, येतो आम्ही, सुधीर म्हणाला. प्रिन्सिपल सरांचा निरोप घेऊन सुधीर आणि कामिनी कॉलेज बाहेर पडले. बाहेर आल्यानंतर दोघेही कारमध्ये बसले. कामिनीला खूप जास्त टेन्शन आलं होतं. सुधीर गाडी चालवत होता, पण त्याचं लक्ष मात्र कामिनीकडे होतं. कामिनी, रिलॅक्स हो, जे काही होईल ते चांगलंच होईल, उगाच टेन्शन घेऊ नको, सुधीर तिला धीर देत म्हणाला. कसं ठीक होईल सुधीर? बघितलं ना तुम्ही, तो खडूस प्रिन्सिपल तुम्हाला पेपर सोडवायला साफ नकार देत होता, जसं काही तुम्ही कॉपी करणार होते. इतकी नाटकं कशाला करायची? हेच मास्तर लोक 10वी 12वीच्या सेंटरवर उभे राहून धडधाकट मुलांना कॉप्या पुरवतात. मग आम्ही तर अंधच आहोत, आम्ही कॉपी का करू कोणाची? तुम्ही फक्त रायटर बनायचं म्हणत होते तर कसा बोलला तो हेडमास्तर? असं वाटत होतं तोंडात मिरची टाकावी आणि गप्प बसवावं, पण काही नाही केलं, कारण शिक्षकांना मान द्यायचा असतो ना. कामिनी मनातली भडास काढत म्हणाली, अगं हो हो, किती चिडणार आहेस अजून? Just relax darling, तुला मूड बरा नाहीये, तो फ्रेश करावा लागेल ना. मग चल आता आईस्क्रीम खायला जाऊ, सुधीर म्हणाला. सुधीर, ही काय वेळ आहे का आईस्क्रीम खाण्याची? कामिनी म्हणाली. हो, मी तर खाणार आहे बुवा, तुला नको असेल तर सांग. तुला घरी सोडून मग कंपनीत पण जायचं आहे मला, सुधीर म्हणाला. ओ शिट सुधीर, हे माझ्या लक्षात कसं आलं नाही? तुम्हाला कामं असतील आणि माझ्यामुळे तुमचा वेळ वाया गेला, कामिनी हिरमुसून म्हणाली. गप ग, रेश्माने मीटिंग अटेंड केली, सो don't वरी, आता आईस्क्रीम पार्लरमध्ये जाऊ आपण, सुधीर म्हणाला. कामिनीला त्याला नाही म्हणावंसं वाटलं नाही, ती पण त्याला हो म्हणाली. नंतर दोघांनीही मस्त आईस्क्रीम खाल्लं आणि मग कामिनीला घरी सोडून सुधीर कंपनीत निघून गेला. अख्खा दिवस कामिनीने टेन्शनमध्ये आला. प्रिन्सिपल सरांनी कॉल केला असेल की नाही याची चिंता तिला भेडसावत होती. शिवाय सुधीरचाही फोन आला नव्हता. थोड्या वेळाने सुधीर घरी आला आणि रूममध्ये जाऊन फ्रेश झाला. तो रूममध्ये आल्याची चाहूल तिला कधीच लागली होती. तो काहीच बोलला नाही म्हणून तिचं टेन्शन अजूनच वाढलं. ती शांतता तिला खात होती. तिनं राहून त्याला विचारलं, सुधीर काय झालं? प्रिन्सिपल सरांचा फोन आला की नाही? आला होता, सुधीर म्हणाला. कधी आला फोन? आणि सुधीर, तुम्ही मला सांगितलं का नाही? केव्हापासून टेन्शन आलेलं आहे मला. असं कुठे असतं का? सांगा पटकन आता, ते काय बोलले? कामिनी चिडून म्हणाली. ते बोलले की, सुधीर बोलता बोलता मध्येच थांबला. काय बोलले सुधीर, पूर्ण सांगा ना, कामिनी म्हणाली. ते बोलले की मी पेपर देऊ शकतो, सुधीर म्हणाला. वाव सुधीर, वाव सुधीर, सिरियसली? ये हुई ना बात. आता तुम्ही माझा पेपर देणार आणि मला छान मार्क्स मिळणार. खूप भारी वाटतंय बघा, कामिनी आनंदून म्हणाली.
पण एक प्रॉब्लेम आहे, सुधीर म्हणाला. काय प्रॉब्लेम आहे? कामिनीने विचारलं. सुधीर तिच्याजवळ येत म्हणाला, मी पेपर देईल, पण त्या बदल्यात मला काय मिळेल? एवढं सगळं करतोय बायकोसाठी, मग तिने पण मला काहीतरी द्यायला हवं ना? काय पाहिजे तुम्हाला? तिने विचारलं. मला तुझ्यासोबत परत एकदा लग्न करायचं आहे. करशील का माझ्यासोबत लग्न? सुधीरने विचारलं. सुधीरचा प्रश्न ऐकून ती चकित झाली. साहेबांनी वेगळीच मागणी केली होती. परत एकदा लग्न? सुधीर, काहीही काय बोलताय? कामिनी म्हणाली. आपले लग्न झालं तेव्हा आपण फक्त शरीराने मंडपात होतो ग, मनाने तर दूरच होतो. पण आता मनाने जवळ आलोय आणि मला लग्नातले सारे क्षण अनुभवायचे आहेत. काहीच सुटायला नकोय. सगळे सुखाचे क्षण मला जगायचे आहेत. कामिनी, करशील ना माझ्यासोबत लग्न? तो तिचा हात हातात घेत म्हणाला. साहेबांनी चक्क आज लग्नाची मागणी केली होती. तिचं हृदय 108च्या वेगाने धडधडू लागलं. खूप आनंद झाला तिला आणि नकळत भरून आलं. तिने फक्त होकारार्थी मान हलवली. याला मी होकार समजू का? त्याने विचारलं. हं, ती म्हणाली. मजा नाही आली बुवा, जरा हटके स्टाईलने होकार कळवला तर बरं होईल, सुधीर म्हणाला. म्हणजे? तिने विचारलं. सांगू? त्याने तिच्या गालावरून बोट फिरवत विचारलं. तशी ती शहारली. सुधीर, मी लग्नाला तयार आहे, सोडा बघू मला, ती लाजून म्हणाली. I know, लेकिन इस खुशी के मौके पर कुछ मीठा हो जाए आणि मीच ते करतोय, सुधीर म्हणाला आणि तिच्या ओठांवर झुकला. तशी ती अजूनच थरथरू लागली. आजकाल सुधीरला कामिनीशिवाय काही राहवत नव्हतं. कामिनीच्या प्रेमात पार वेडा झाला होता. त्याने तिच्या ओठांना स्पर्श केला, पण तेवढ्यात नेहमीप्रमाणे फोनची रिंग वाजली. हुश, वाचले आज, कामिनी मनातच बोलली. सुधीरला मात्र रागाने तिळपापड झाला. कोण आहे यार हे मरतुकडं? आत्ताच फोन करायची काय गरज होती? सुधीर चिडून म्हणाला. सुधीर, अहो काय शिव्या काय देताय? बघा तरी कोणाचा फोन आहे, कामिनी म्हणाली. मग काय, सुधीरने खिशातून फोन काढला आणि बघितलं तर सचिनचा फोन होता. त्याने रागातच फोन उचलला. अरे सचिन, कबाब मी हड्डी, तू नेहमी चुकीच्या वेळी फोन का करतो रे? सुधीर रागानेच म्हणाला. म्हणजे? मला वाटलं की तू घरी आला असशील म्हणून फोन केला. कामात होता का? सचिन म्हणाला. याला म्हणतात जखमेवर मीठ चोळणे. काय काम आहे, पटकन बोल, सुधीर म्हणाला आणि इकडे कामिनीने त्याच्या हातातून हात सोडून घेतला आणि तिथून निघून गेली. अरे मी म्हणत होतो की तू रेश्माला लग्नाच्या शॉपिंगला कधी नेणार आहेस? सचिन म्हणाला. बघू, वेळ मिळाला की जाऊ, सुधीर म्हणाला. भावा, तिला माझ्या आवडीचे कपडे घ्यायचे आहेत म्हणून विचारतोय तुला, सचिन म्हणाला. ओ, असं आहे तर ठीक आहे, जेव्हा जायचं असेल तेव्हा कळवतो, सुधीर म्हणाला. ओके, thanks, Sachin म्हणाला.
It's my pleasure, Sudhir म्हणाला. बरं मला सांग, कोणतं महत्त्वाचं काम करत होता तू? सचिनने विचारलं. ते मी आपलं काही नाही, सुधीर गडबडून म्हणाला. ओ समथिंग समथिंग, सचिन चिडवत म्हणाला. रताळ्या गप्प बस, तू नेहमी कबाबमध्ये हड्डी का बनतो मला कळत नाही. पागल, सुधीर म्हणाला. मला स्वप्न थोडी पडतं राव तू वहिनीसोबत बिझी असतो म्हणून. नेक्स्ट टाईम विचार करून फोन करेन, सचिन म्हणाला. That's will be good for your health, Sudhir म्हणाला. चल मी फोन ठेवतो, बाय, सचिन म्हणाला. बाय, सुधीर म्हणाला. दोघांनीही फोन ठेवला आणि मग सुधीर हॉलमध्ये निघून गेला. कामिनीचे सगळे पेपर सुधीर कॉलेजमध्ये जाऊन सोडवून देऊ लागला. कामिनी उत्तरं सांगायची आणि सुधीर उत्तरं ऐकून लिहायचा. दोघांचाही चांगला मेळ बसला होता. ज्या मुलाने चिरागला धमकी दिली होती त्या मुलाचा चांगलाच पचका झाला होता. सगळे पेपर व्यवस्थितरित्या पार पडले, त्यामुळे कामिनी आणि सुधीर पण खूप खुश झाले. कामिनीला तर सुधीरचा खूप अभिमान वाटू लागला. सुधीरसारखा समजदार नवरा मिळाला म्हणून तिला आनंद वाटू लागला. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.